सन्माननीय आरोग्य राज्यमंत्री मेघना दीदी साकोरे बोर्डीकर यांच्या प्रेरणेतून आणि समीर शफी पठाण यांच्या पुढाकाराने पुणे शहरातील कोंढवा येथे नागरिक आरोग्य सहायता कक्षाची स्थापना करण्यात आली. या कक्षाच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांना विविध शासकीय आरोग्य योजना, मुख्यमंत्री सहायता निधी, महात्मा फुले जनआरोग्य योजना तसेच आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी मार्गदर्शन केलं जाणार आहे. या निमित्ताने भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष आणि धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष तसेच कोंढवा परिसरातील बहुतांश हॉस्पिटल्स, औंध जिल्हा रुग्णालय, पुणे महानगरपालिका आणि नागरिक अधिकार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने यशस्वीरित्या पार पडले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मान्यवर उपस्थित होते. अली दारूवाला, राष्ट्रीय सल्लागार, अल्पसंख्याक आयोग, राज्यमंत्री दर्जा, भारत सरकार. डॉक्टर मानसिंग साबळे, प्रमुख, मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष आणि धर्मदाय रुग्णालय कक्ष, पुणे. अलीभाई इनामदार, सामाजिक कार्यकर्ते. वीरसेन बापू जगताप, नगरसेवक, पुणे मनपा. नानासाहेब पारगे, उद्योगपती. अयुब परिहार, chairman, Konarkpuram society. Javed Kazi, chairman, Brahma एक्सव्युरन्स society. Amar Gavhane, मंडल अध्यक्ष. सतपाल पारगे, युवा नेते, भाजपा. नईम शेख मंडपवाले, भाजप नेते. इम्तियाज मोमीन, भाजपा नेते. प्रवीण जगताप, युवा नेते. नाथाभाऊ लोणकर, सामाजिक कार्यकर्ते. नासिर इनामदार, के जी एन फाउंडेशन. कद्रुतुल्लाह बॅगसर, संस्थापक, दार ए अरकाम ट्रस्ट. इसाकभाई पानसरे, युवा नेते, भाजपा. प्राध्यापक रशीद पानसरे, प्राध्यापक खलील फारुकी, मेहमूद अली सय्यद, सामाजिक कार्यकर्ते. हाजी नदीम शेख, सायबा ग्रुप. शकूर सय्यद, सामाजिक कार्यकर्ते. तसेच बाळासाहेब घुले, श्रीकांत लोणकर, प्रतीक लोणकर, सचिन नन्नावरे, राजू सय्यद, फिरोजभाई, श्रीकांत जाधव, आरिफ मुजावर आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि समीर शफी पठाण यांचा हे वाढदिवस निमित्ताने जे हे वीक आम्ही जे साजरा करत आहोत, हेल्थ फ्री चेकअप कॅम्प, यामध्ये मोतीबिंदूचा जे ऑपरेशन आहे ते टोटल आम्ही मोफत करण्याचा यामध्ये निर्णय घेत घेतलेला आहे. आणि नागरिक अधिकार मंचचा एक नागरिक अधिकार कनेक्शन सेल जे आहे, जे आजारी पेशंट्स आहे, कोंढवा भागामध्ये जे गोरगरीब पेशंट्स आहे, त्यांना मुख्यमंत्री निधी सहाय्यता यातून जे ट्रीटमेंट होणार आहे ते फ्री ट्रीटमेंट मिळण्यासाठी आणि बॉटलनेक काढण्यासाठी आणि ईज ऑफ लिव्हिंग याच्या संकल्पनेतून समीर शफी पठाण, आमची भारतीय जनता पार्टीची टीम, आम्ही हे कार्य राबवत आहे. याच्या पुढे लोकांना जे काही मेडिकल शिबिर ला- लागतील त्यांना दोन हजार ऑपरेशन्स यामध्ये प्रत्येक वर्ष देण्याचा संकल्पना आज आम्ही मोहीम हे जाहीर करत आहोत.
आमचे सहकारी मित्र, भारतीय जनता पार्टीचे अल्पसंख्याक पुणे शहराचे पदाधिकारी सन्माननीय समीरजी पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेलं आहे. आणि आरोग्य शिबिराच्या निमित्तानं मुख्यमंत्री सहायता निधीचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी एक कक्षाची स्थापना केलेली आहे आणि त्या कक्षाच्या मार्फत सर्व नागरिकांना लवकरात लवकर मदत मिळावी यासाठी समीर भाईंनी जो आरोग्य शिबिराचं नियोजन केलं त्याबद्दल सर्व नागरिकांच्या वतीने मी समीर भाईंना त्यांचा आभार मानतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आज सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं एक स्वप्न आहे की आपला महाराष्ट्र हा निरोगी महाराष्ट्र झाला पाहिजे आणि त्यांच्या स्वप्नाला पूर्णपणे पुढे घेऊन जाण्याचं काम घेऊन जाण्याचं काम आपले महाराष्ट्र राज्याचे आरोग्य राज्यमंत्री सन्माननीय मेघना दीदी साकोरे बोर्डीकर करत आहे. आणि त्यांच्याच बरोबर आज पुणे शहरामध्ये देखील आम्ही सन्माननीय आरोग्य राज्यमंत्री मेघना दीदी बोर्डीकर यांच्या प्रेरणेतून नागरिक आरोग्य सहायता कक्षाची स्थापना केलेली आहे आणि आज आरोग्य शिबिरच्या माध्यमातून हजारो नागरिकांपर्यंत हे सहायता निधी कक्षाची माहिती गेलेली आहे. मला आपल्याला सांगायचं आहे की मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष असेल, पुणे जिल्हा रुग्णालय औंध असेल आणि पुणे महानगरपालिकाच्या शहरी गरीब योजना असेल किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असेल किंवा केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या विविध योजना असेल, त्या योजनाबद्दल जनजागृती करण्यासाठी या कक्षाची स्थापना झालेली आहे. या कक्षाच्या मार्फत रुग्णांना योग्य मार्गदर्शन करण्यात येईल, त्यांना सरकारी योजनाबद्दल संपूर्ण माहिती देऊन त्यांची मोफत शस्त्रक्रिया करण्यात येईल. नुकताच सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये अगोदर तेराशे ऑपरेशन्स होत होते, नुकताच दोन आठवड्यापूर्वी त्यांनी ऐतिहासिक निर्णय घेऊन दोन हजार चारशे ऑपरेशन्स त्यामध्ये ऍड केले आणि याचा थेट फायदा महाराष्ट्रातील रुग्णांना थेट होत आहे. आणि आज welcome hall Kondhwa Khurd या ठिकाणी भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. त्या शिबिरामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे प्रमुख डॉक्टर मानसिंग साबळे साहेब उपस्थित होते, सन्माननीय अलीजी दारूवाला ते देखील उपस्थित होते, सन्माननीय योगेश अण्णा टिळेकर यांचा सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन लाभला. त्याचप्रमाणे सर्व मान्यवरांची उपस्थितीमध्ये या शिबिराची या ठिकाणी आणि कक्षाची स्थापना झाली. माझ्याबरोबर काम करणारे असंख्य मित्र परिवार आहे, आपण या ठिकाणी बघतच आहे. सर्वांची मेहनत या कक्षामध्ये असणार आहे आणि पुणे शहरामध्ये याची नागरिक आरोग्य सहायता निधी कक्षाचे मार्फत संपूर्ण हॉस्पिटल धारकांशी आम्ही संपर्क साधणार आहे. रुग्णांना जे कागदोपत्री लागतात त्यांच्यासाठी त्यांना मदत करणार आहे आणि मोफत डायलिसिस सेवा असेल, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया असेल आणि मोफत हृदय ऑपरेशन असेल, असे सर्व आरोग्य सेवा आम्ही देण्याचं काम या कक्षाच्या माध्यमातून करणार आहे. तसेच या शिबिरामध्ये उपस्थित असलेले सर्वच, सना हॉस्पिटल असेल, प्राईम हॉस्पिटल असेल, सिल्वर ब्रच हॉस्पिटल असेल, H V Desai eye hospital असेल, जवळपासचे आमचे सर्व क्लिनिक असेल, आमचे डॉक्टर प्रीती मॅडम असेल, आमचे सैफी अँब्युलन्स डिव्हिजन वनची संपूर्ण टीम असेल, आम्ही सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि आम्ही सर्वांचे स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जैसा कि आप देख रहे हैं, समीर शफी पठान के बर्थडे के मौके पर शिविर लगाया गया है। मैं नरेंद्र मोदी जी का और सी एम साहब का शुक्रिया अदा करता हूँ। उनकी तरफ से मुसलमानों के लिए एक बेहतरीन शिविर यहाँ पे किया गया है। इसका क्रेडिट समीर शफी पठान को जाता है। मैं खलील अहमद फारूकी समीर भाई का शुक्रिया अदा करता। अस्सलाम वालेकुम।
नागरिक आरोग्य सहाय्यक कक्षाच्या वतीने आज या ठिकाणी समीर समीरभाई पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त जो शिबिर या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, हा शिबिर घेण्याचा उद्देश असा आहे की या भागातील गोरगरीब जनतेला आरोग्याच्या माध्यमातून सुविधा मिळायला पाहिजे आणि जसं साय शहरी गरीब योजना असेल किंवा अनेक काही योजना आरोग्यामध्ये असेल, या अ, शिबिरा माध्यमातून या कार्यक्रम घेतला, त्यामध्ये आज समीरभाई यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
आज का ये कार्यक्रम नागरिक अधिकार मंच, जिसके प्रेसिडेंट समीर शफी पठान साहब है, इन्होंने कोंढवा में बहुत ही खूबसूरत प्रोग्राम रखा है, बहुत खूबसूरत कार्यक्रम रखा है आरोग्य शिविर का। और ये कोंढवा में पहली मर्तबा नहीं, ऐसे कई मर्तबा समीर पठान साहब ने आरोग्य शिविर का यहाँ पर आयोजन किया है। और आज भी आप देख सकते हैं कि बड़ी तादाद में लोग अपने यहाँ पर जांच करवाने के लिए आए हैं। यहाँ पर आज अलग अलग हॉस्पिटल से लोग यहाँ मौजूद है और खुशी की बात यह है कि जो सरकार की तरफ से आरोग्य खाते से यहाँ पर एक साबड़े साहब भी यहाँ आए और उन्होंने बताया कि जो शिविर में जो जांच हो रही है और उसमें अगर कोई बड़ी बीमारी पाई जाती है तो हम उसको जो है तो सरकार की सहायता से उसमें आप लोगों की मदद करेंगे। और जब भी ऐसे आयोजन हो रहा है शिविर का तो बड़ी तादाद में आप लोग आए ताकि हम जो है तो उसकी हेल्प करेंगे। हम कोंढवा वासियों की तरफ से समीर शफी पठान साहब का शुक्रिया अदा करते हैं कि इन्होंने इतना अच्छा कार्यक्रम यहाँ पे रखे है। Thank you.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांचे आभार. आरोग्य शिबिर यांचा जो कार्यक्रम मांडला, त्यात आमचे बंधू समीर शफी पठाण यांनी जे आणि नागरिक अधिकार मंचांनी जे योगदान दिलेलं आहे ते अल्प अस्मृती अस्मरणीय आहे. त्यामुळे मी सर्वांचे धन्यवाद देतो. तसंच इथले मान्यवर डॉक्टर.
मी सर्व डॉक्टरांचे व जिथं हे आले एच वाय डी सी यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो
इस्तेकबाल करते हैं, स्वागत करते हैं.
आणि दोन दोन शब्द थांबतो. जय हिंद.